नमस्कार मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरीचा मानकरी बकासुर हा आता येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथ घाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. काल झालेल्या बोरकोडी फाटील येथे मैदानामध्ये आपल्याला आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासुर हा मित्रांनो पळताना दिसला होता. बकासुर आणि भुंगा ही हिंद केसरी जोडी मित्रांनो कालच्या बोरकोडी मैदानामध्ये पळालेली होती. या मैदानामध्ये गटाला सुंदर अशी गाडी पळून ही सेमीफायनलसाठी गाडी पात्र झाली होती आणि मित्रांनो गाडीचा स्पीडही चांगला लागला होता. त्याचबरोबर मित्रांनो सेमीफायनलमध्ये या जोडीची म्हणजे बकासुर आणि भुंगाची मित्रांनो हार झालेली होती. गाडी मित्रांनो सुंदरच पळाली, काही प्रॉब्लेम तर मित्रांनो आलेला नव्हता, परंतु बकासूरच्या तोडीस आणि भुंगाच्या तोडीस तोड ही शेजारील गाडी मित्रांनो जी विजयी झाली ती सुंदर अशी पळाली आणि आणि ती गाडी मित्रांनो विजयी झाली. बकासुर आणि भुंगाची ही गाडी मित्रांनो चांगलीच पळाली होती, पण त्याच्यापेक्षा सरस जी विजयी गाडी ती मित्रांनो ठरली, त्याच्यामुळे त्यांचा विजय झाला. असं मित्रांनो हारजीत ह्या दोन नाण्याच्या बाजू आहेत, ह्या होत असतात. त्या आधीच्याही एका मैदानामध्ये बकासुर आणि मुरुमकरांचा सुंदर ही हिंदकेसरी जोडी मित्रांनो पळालेली होती. मित्रांनो त्या मैदानामध्येही बकासुर आणि सुंदरला मित्रांनो गटालाच हार पत्करावी लागलेली होती. अशा प्रकारे मित्रांनो दोन तीन मैदानामध्ये बकासूरला हार पत्करावी लागलेली आहे. काही ना काही कारणास्तव मित्रांनो काही अडचण येत असतात किंवा दिवस आपला नसतो. इतरही नंदी तेवढ्याच ताकदीचे आणि जोराने पळणारे मित्रांनो असतात. विजय हा प्रत्येकाला हवा असतो, त्यामुळे प्रत्येकजण विजयाच्या प्रतीक्षेत असतो. काही ना काही कारणास्तव बकासूरची मित्रांनो या दोन तीन मैदानामध्ये हार झालेली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो माझ्या मते तरी बकासूरला मित्रांनो तीन ते चार दिवसाच्या तरी आरामाचीही शंभर टक्के मित्रांनो गरज आहे. त्यावेळेस आपला बकासूर हा नवीन मैदानामध्ये नवीन जोमान आणि फ्रेश मूडमध्ये मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसेल. तर मित्रांनो पाहूया आता आपला बकासुर येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. माननीय श्री संतोषभैया वारे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य bailgada शर्यत कर्जत जामखेड कार्यसम्राट आमदार मान्य श्री रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ओपन मैदान मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करमाळा सोलापूर या ठिकाणी हे भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान होणार आहे. त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त भव्य bailgada शर्यत ओपन bailgada शर्यत मैदान मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पेडगाव फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार, तृतीय क्रमांक एकावन्न हजार, चतुर्थ क्रमांक एकतीस हजार, पंचम क्रमांक एकवीस हजार, सहावा क्रमांक अकरा हजार आणि सातवा क्रमांक दहा हजार अशी भव्य दिव्य बैलगाड्या बक्षिसाचं स्वरूप या मैदानामध्ये मित्रांनो राहणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. सुंदर असं समालोचन सुनील मोरे सर पेडगावकर आणि गणेश तांबे सातेवाडी यांच्याद्वारे करण्यात येणार आहे. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, ही दोन्हीही मैदानं तीन सप्टेंबर रोजीच एकाच दिवशी होणार आहे, तर आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी व नवम हिंदकेसरी बकासूर हा कोणत्या मैदानामध्ये येणार आहे? तर मित्रांनो, आपला बकासूर हा पेडगाव फाटी व तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी होणाऱ्या या भव्य अशा ओपन बैलगाडी शर्यत मैदानामध्ये तुम्हाला मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. कारण मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, पेडगाव फाटी ही बकासूरची लकी फाटी म्हटलं तरी चालेल. बकासूर या पेडगाव फाटीमध्ये जेव्हा जेव्हा गेला आहे तेव्हा गुलालाचा मानकरी हा झालेलाच आहे. आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी व नवम हिंदकेसरी बकासूर हा मित्रांनो या पेडगाव फाटी येथील मैदानामध्ये शंभर टक्के तुम्हाला कमबॅक करताना नक्कीच मित्रांनो दिसणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.